नुकतीच आता एक बाळासाहेब यांच्यावरती आंबेडकरांवरती टीका केलेली आहे दुर्दैव आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे पक्षाच्या आणि राजकारणाच्या पलीकडे आंबेडकर घरानं म्हणून आंबेडकरी अनुयायामध्ये त्यांचं एक स्थान आहे आणि त्याला डिवचण्याचं काम मनुवाद्यांनी यांनी केलेलं आहे आर एस एसच्या विरोधात अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहेत पण पहिल्यांदाच असं बघतोय की व्यक्तिगत द्वेष बाळगण्याचं चळवळ त्यांनी गतिमान केलेली आहे पण यामागे आम्हाला मिलिंद एक बोटेचा हात वाटतो मिलिंद एकबोटे हे सातत्याने बाळासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करताना दिसत आहेत त्यांच्या चिरंजीव यांना ते शूद्र म्हणून हिनवत आहेत एवढंच नाही तर त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष लातूरच्या त्यांनासुद्धा अवमानित करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यानंतर त्याच्यावरती दाखलपात्र गुन्हा सुद्धा लातूरमध्ये दाखल झालेला आहे त्याच्यामुळे कुठंतरी सातत्याने मिलिंद एकबोटे हे कॅरेक्टर आर एस एसच्या या आंदोलनाच्या नंतर पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेलं आहे आणि म्हणून हे अकाउंट कोण चालवत आहे एवढं द्वेष पूर्ण जे काही व्हायरल व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यात वैचारिक असतं तर आम्ही समजू शकलो असतो विरोधाला विरोध असतात तर आम्ही समजू शकलो असतो पण जी भाषा वापरली ती व्यक्तिगत भाषा वापरली आणि त्यामुळे आंबेडकरी घराण्याचीच ही विटंबना झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आंबेडकरी जनतेमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे या अकाउंटची आणि व्हिडिओची नोंद राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे अन्यथा याचे परिणाम महाराष्ट्रात वाईट होतील आम्ही त्या ठिकाणी आंबेडकरी घराण्याचा अवमान सहन करणार नाहीत आमची गृहमंत्र्याकडे मागणी आहे या सर्व प्रकरणात सायबर विभागाला सुद्धा आव्हान करतोय की मिलिंद एकबोटे संबंधित जे जे फेसबुक सोशल मीडियाचे अकाउंट असतील जे जे मोबाईलच्या संदर्भात सीडीआर आर असतील हे चेक केले पाहिजेत आणि या महाराष्ट्रात ते दंगली घडवण्याचा प्रयत्न करतायत का अशी सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे आज आम्ही सायबर विभागाला सुद्धा या माध्यमातून आव्हान करतोय की असे अकाउंट आयडेंटिफाय झाले पाहिजेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मीम्स बनवतात देशामध्ये बाबासाहेबांबद्दल द्वेष पसरवणाऱ्या पोस्ट व्हायरल करतात दोन जातीमध्ये समाजामध्ये तेण निर्माण निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करतात त्या सर्व आयडेंटिफाय झाल्या पाहिजेत आमची तर शंका अशी आहे की हे सगळं भाजपचं आयटी सी एलच करतंय की काय असा सुद्धा प्रश्न या माध्यमातून पडलेला आहे अडीच हज अडीच कोटी अकाउंट या ठिकाणी फेक अकाउंटसारखे काम करतायत आणि हे अडीच कोटी अकाउंट नॉयडाच्या एका केंद्रस्थानातून चालवल्याचे चा, चालवल्याची चा, चा, सुद्धा माहिती आमच्याकडं मिळालेली आहे आणि यांचं एकच टार्गेट आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून विघटनाची चळवळ गतिमान करायची आणि या ठिकाणी अराजकता निर्माण करायची याच्यावर लवकरात लवकर अंकुश जर आणला नाही तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत बाळासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातली व्हायरल पोस्टच्या बाबतीत ते अकाउंट कोण चालवत आहे त्याचा आय पी ऍड्रेस काय त्याचा है, हँडलर कोण याची लवकर चौकशी करून त्याला अटक करावी अन्यथा राज्यभर त्या संदर्भात आंदोलन केली जातील आंबेडकरी बचाव अस्तित्व बचाव म्हणून आम्ही या ठिकाणी भूमिका घेणार आहेत आंबेडकरनी जसं आंदोलन आर एस एसच्या विरोधात पुकारलेलं आहे त्याच्यानंतर मिलिंद मिलिंदोटे परवते झाले का मग आर एस एस चे नाही हे आर एस एसनी उत्तर दिलं पाहिजे कारण या आंदोलनानंतर आर एस एसने कोणतंही अधिकृत स्टेटमेंट त्यांच्या वतीने काढलेले नाही आमचेच काहीतरी स्वतःला बौद्ध मानणारे यस्सी मानणारे काही नगरसेवकांचे स्वप्न असणारे भामटे लोक पुढं केले आणि त्यांना असणारं स्टेटमेंट द्यायला लावलं एक प्रकारे या भूमिकेतून या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना हे देशाला दाखवायचं होतं का की दलित सुद्धा आर एस एस मध्ये आहेत आणि त्याच्यासाठीच हा खेळ केला होता का हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय पण जर बघितलं तर सर त्यांच्या जे काही महत्वाचे पद आहे संघ प्रमुख सर संघ कार्यवाहक काहीतरी पद आहे या यांनी स्टेटमेंट काढलं पाहिजे होतं पंचजन्य त्यांचं मायनाला छापणारं मॅगझिन आहे त्यांनी स्टेटमेंट काढलं पाहिजे होतं आर एस एसचं अधिकृत पेज आहे त्यांनी स्टेटमेंट काढलं पाहिजे होतं पण तिथं कुठंही स्टेटमेंट नाही कुठंही उत्तर नाही उत्तर कोण देत आहे तर फक्त मिलिंद एकबोटे आणि मिलिंद एकबोटेचा राग काय तर भीमा कोरेगाव दंगलीमध्ये संभाजी भिडे आणि मिलिंद एक बोटे हेच मास्टर माइंड आहेत हे सांगण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस उभा केलेल्या आंदोलनातून जाहीर केलं होतं येणाऱ्या भीमा कोरेगाव चौकशी आयोगाचा निकाल लवकरच लागतोय आणि हा निकाल लागल्यानंतर मिलिंद एकबोटेला जेलमध्ये जावं लागणार आहे त्यामुळे मिलिंद एक बोटे दंगल करून भयभीत करून बदनाम करून आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करतोय पण हे शक्य होणार नाही मिलिंद एक बोटेकडे चार टकूचे येतं त्याच्या पलीकडं कुणी नाही आणि त्यामुळे सरकारवर तो दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय का की मी अस्थिरता निर्माण करू शकतो याची नोंद गृहमंत्र्यांनी घ्यावी कारण गृहमंत्री हे सुद्धा आर एस एस निगडीत आहेत बी निगडीत आहेत आणि ते गृहमंत्री असताना दंगलीचं षडयंत्र करणाऱ्याला त्यांनी रोखलं पाहिजे ते त्यांच्या बाजूचे नाहीत तर ते शत्रू आहेत अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी भूमिका जाहीर करतोय याच्यामध्ये असं दिसून आलंय की महिलांना पण ते फोनवरून होता जिल्हा हो त्याच्यामध्ये तक्रार मत... तक गुन्हे दाखल झाले पण तुम्हाला असं वाटत नाही का मिलिंद एक दलिताच्या विरोधात बोलतो असं हो खरं आहे ते दलितांच्या विरोधात जास्त बोलतोय मी तेच सांगितलं तुम्हाला की येणारा जे काही भीमा कोरेगाव दंगलीच्या संदर्भातल्या अनुषंगाने ही कारवाई थांबली पाहिजे यासाठी ते वातावरण निर्मिती करतायत शेळ्या धरल्या तर जनावर धरले म्हणतात गोरक्षकाच्या नावाखाली त्यांना वाचवण्याचं काम करता करता का करता का करता ता ते करतायत प्रत्येक पोलीस स्टेशनला फोन ते करतायत प्रत्येक मंदिरामध्ये आरती घेण्यासाठी काही लोक तरुण तयार करतायत आणि त्यांच्याकडूनच असणार पुन्हा गोरक्षकाच्या नावाखाली जनावरांच्या नावाखाली शेळ्या मेंढ्या बकऱ्या पकडण्यासाठीच्या चळवळी उभा करतायत आणि त्यांना धरल्यानंतर ते महिलांना सुद्धा शिवीगाळपर्यंत जात आहेत तर हे आम्ही आता सहन करणार नाहीत गृहमंत्र्यांनी जास्त काळ आमची परीक्षा घेऊ नये अनेक दंगलीमध्ये एक हात बोट्याच्या दिसून आलेला ग्रह विभागाला मी तेच विचारतो ना कोणताही ग्रह मंत्री जो आहे तो स्वतःच्या सत्तेमध्ये दंगली होताना पाहू शकत नाही मग हे ग्रहमंत्र्याला अडचण निर्माण करतायत का हे कशासाठी करतायत ह्याचे चौक याचा खुलासा ग्रह विभागाने केला पाहिजे आणि हे खुले आम करताना यांच्यावर युएपीए सारखी कारवाई होत नाही याच एक बोटेच्या जागा कुणी दलित आदिवासी असता तर आतापर्यंत त्याच्यावर युव्ही पी अंतर्गत कारवाई झाल्या असत्या पण ते होत नाही हे भाडकाव भाषण करतात हे त्यांची सरकार विचारधारेची असताना ते जर म्हणतात की आमची हिंदुत्व विचारधारा आहे हे सरकार म्हणतं की आमचं पण हिंदुत्वाचं सरकार आहे मग तुमचं सरकार असताना तुम्ही मोर्चे काढता कशाला का तुमचं सरकार असताना तुम्ही भाडकाव स्टेटमेंट करता कशाला तुमचं सरकार असताना तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ बनवून त्यांच्या घराण्याचे व्हिडिओ बनवून व्हायरल करता कशाला तुमच्याकडे पोलीस आहे यंत्रणा आहे सरकार आहे कार्यालय येणार मानल्यावर तुम्ही तिथं पाचशे हजार लोक उभा केले तुम्ही त्याचा वापर करतायत तुमचं सरकार आहे म्हणून वापर करतायत मग आंदोलन मोर्चे काढायचा काय कारण मुस्लिमांना दलितांना तुमच्या भाषणातून टार्गेट करण्याचं काय कारण आंबेडकरी घराण्यातल्या सदस्याला शूद्र मानायचं आणि विषमते असणारी तर जिवंत ठेवायची हे कशासाठी त्याच्यामुळे हे माझ्या तर मते हे हिंदुत्वाचं नाव घेतात पण जे हिंदुत्वाचं सरकार त्यांच्याच विरोधात भूमिका घेत आहेत डोके भडकवण्याचं काम करत युवकांचे शंभर टक्के डोके भडकवण्याचं काम करतायत जास्त काळ सहन करणार नाही एक हात सहन करायची तुम्ही विनाकारण कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करणार आंबेडकरी घराण्यावरती टार्गेट करणार त्यांना व्हायरल करणार हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही यांना मी इशारा देतोय टीका ही वैचारिक असावी टीकेला उत्तर ही वैचारिकच मिळेल पण ह्या पद्धतीने जर सुरुवात केली तर कुत्र्यासारखा मार खातील पॅन्तर स्टाईल काय असते ते दाखवून देऊ धन्यवाद